नागपूर शहर पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुन्या भांडणाचा राग मनात धरून काही तरुणांनी आपल्या परिचितावर जीवघेणा हल्ला चढवलाय. या हल्ल्यात एका 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. या घटनेचा संपूर्ण तपशील आपण जाणून घेऊया.
31 ऑक्टोबरच्या सायंकाळी नागपूरच्या पारडी परिसरात रक्तरंजित घटना घडली. फिर्यादी हर्षल संजय रामटेके आणि त्याचा मित्र नूर नवाज हुसेन यांना त्यांच्या ओळखीच्या तरुणाने खिलेश्वर रामेश्वर बिसेन, वयवर्ष 19, राहणार श्यामनगर पारडी, तकदीर आईस्क्रीम शॉप जवळ भेटायला बोलविले. पण या भेटीत एक मोठा कट रचलेला होता. खिलेश्वर सोबत आले होते त्याचे चार साथीदार. अनस अहमद उर्फ अन्नू, वयवर्ष 19, प्रतीक उर्फ आदित्य करंडेकर, वयवर्ष 19, प्रवीण पांडे, वयवर्ष 20 आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक. या सर्वांनी एकत्र संगनमत करून फिर्यादी व त्याच्या मित्रावर जुन्या भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ केली, त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर आरोपी अनस अहमद याने चाकू काढून नूर नवाज हुसेनच्या पोटावर वार केला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तात्काळ भवानी हॉस्पिटल आणि नंतर मेयो हॉस्पिटल येथे नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर सर्व आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. मात्र पारडी पोलिसांनी तातडीने कारवाई करत सर्व आरोपींना अटक केली. या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक 31/10ला रात्री जवळपास 8:15 ते 8:30च्या दरम्यानची घटना आहे. यामधला फिर्यादी हर्षल रामटेके, वय 24 वर्ष, हा राहणारा नंदनवनच्या हद्द हिवरीनगरचा आहे. त्याच्यासोबत त्याच्याच कॉलेजचा ज्युनियर विद्यार्थी चितेश्वर बिसेन, 19 वर्ष, हा त्याच्या कॉलेजला ज्युनियर आहे, रायसोनी कॉलेज हिंगणा इथे. त्यांच्यात काही 2-3 दिवसापासून वाद होतं आणि काही कॉलेजचे ज्युनियर सिनियर किंवा अजून काही विषय होते, त्यामुळे त्यांचा थोडा वाद झालेला होता. त्याच वाद निपटवण्याकरता रामटेक यांनी चितेश्वर बिसेनला बोलवलं होतं काची विसा लकडगंजची हद्द आंबेडकर चौकात. पण जो मृतक नामे आहे नवाज हुसेन नजरुल हुसेन, वय 22 वर्ष, राहणार पारडीची हद्द, त्याने रामटेकेला फोन केला की माझं काम झालं आहे, मी आलेलो. तर हुसेननी त्यांना जे दुसरी पार्टी होती बिसेनची, त्याला इथं HB टाऊनला बोलवलं. HB टाऊनला आल्यावर त्यांचं आपसात भांडणं झाले आणि त्यानंतर माहोल शांत झाला. पण अचानक मृतक नामे हुसेन आहे, त्याला चाकू मारला. अनस वकील म्हणून आहे, राहणारा नाव पारडीचा, त्यांनी चाकू मारला, त्याला 2 घाव केले आणि त्यामध्ये एक्सेस ब्लडिंग झाली. त्यामुळे मृतक हॉस्पिटलला मेवला घेऊन जात असताना मेवमध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ह्यामध्ये एकदम किरकोळ वाद की जो कॉलेजचा वाद आहे, दोघांच्या सिनियर आणि ज्युनियरच्या ह्या वादात दुसऱ्याच्या बळी केलेला आहे आणि ह्या प्रकारे ही घटना घडली आहे. सर्व आरोपी आता आमच्या ताब्यात आहे, तपास सुरू आहे.
मृतक कुठल्या कॉलेजला होता आणि कुठल्या वर्गाला शिक्षण घेत होता काय?
मृतक आणि त्याचा मित्र रामटेके हे तिन्ही मुलं हे इंजिनिअरिंगचे आहेत. मृतक हा अंजुमन कॉलेजच्या इंजिनिअरिंग फायनल इयरचा विद्यार्थी होता. त्याचप्रमाणे तो जितेश्वर बिसेन हा सुद्धा रायसोनी कॉलेजच्या बीटेकचा विद्यार्थी आहे. रामटेके जो फिर्यादी आहे हर्षल रामटेके, तो सुद्धा इंजिनिअरिंगचा मुलगा आहे. म्हणजे हे एज्युकेशन घेणारेच मुलं आहेत. पण कॉलेजमध्ये क्षुल्लक वाद झाला आणि त्यामध्ये त्यांचं भांडण झालं आणि त्या भांडणाच्या परिणतीमध्ये एका दुसऱ्या विद्यार्थ्याचा जीव गेला याचा.
तर ते आरोपी कोण आहे, मुख्य आरोपी आणि कोण कोण आरोपी आहे, काय नामे आहे त्यांची, काय?
यामध्ये मुख्य 5 आरोपी आहे. मुख्य आरोपी आहे अनस उर्फ अब्दुल वकील, वय 18 वर्ष, राहणार गंगाबाग पारडी. त्यानंतर जितेश्वर विशेष उर्फ चिंटू बिसेन. तिसरा आरोपी आहे प्रतीक उर्फ आदित्य राजू करंडेकर, राहणार कळमना. प्रवीण मृत्युंजय पांडे पारडी, कौशिक दियाराम टेंभुर्णे. 4 आरोपी, मुख्य 4 आरोपी आहेत. त्यामध्ये एक विधी संघर्ष बालक आहे.
आणि पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे, कोणाच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे, काय?
बरोबर आहे. हे माननीय वरिष्ठ पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनात south region Shri Rathod sir, zone 5 sir Shri Kadam sir आणि ACP Bandiwar sir यांच्या मार्गदर्शनात ही संपूर्ण कारवाई आमच्या डीबीच्या टीमनी आणि API Bhagwat सर्व स्टाफनी ही कामगिरी केली आहे. लगेच आरोपी शोधून ताब्यात घेतले.